तर मंडळी बघा, आता मी पावसकर काकांच्या बोटीत बसलोय आणि काका ज्यामुळे फेमस झालेत ना, आपल्या पूर्ण कोकणात असू देत किंवा महाराष्ट्रात असू देत, बेवड्याक मान नाय, जरा काकांकडून ऐकायला परत मला नक्कीच आवडेल.
मी ह्याच्यासाठी खास तोच आगळं वेगळं पॅटर्न करणार आहे. बघा कसं करता येतो, कारण तुम्ही बघितलं पाहिजे ना, जरा मी दमून भमून करत आहे, पण आज मी एकदम पूर्ण फ्रेश झालेलो आहे ह्याच्यासाठी. तर कसं करतोय बघा. तर आज खरी ऍक्टिंग बघू भेटत बऱ्याच जणांनी. कोण म्हणता बेवड्याक मान नाही, कोण म्हणता बेवड्याक मान नाही, हे काय मानच आहे ना? आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही, हा कबूल आम्ही खड्ड्यात पडतय, गटरात पडतय. अरे पण खड्ड्याने गटार खोदूच ना, काय पडलंच नसतंय ना. अरे ती म्हणता बेवड्याक मान नाही, हा मी सांगता बेवड्याक मान हाय. माझी बायको काय किंवा इतरांच्या बायका काय, 100-200 खरेदी करतात, ती सांगित सुटत आम्ही शॉपिंग केला, शॉपिंग केला. अरे आम्ही बघा हाताची दारू पिताव, ती चटणी बाबा गपचूप झोपताव. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? अख्खा जग म्हणता बायका आपली चूक मान्य करत नाही. माझी बायको दररोज चूक मान्य करता, ती दररोज म्हणता चूक झाली तुमच्याशी लग्न करून. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. एवढी महागाई झाली, सगळ्यांनी आंदोलन केलं की नाही? आम्ही आंदोलन केला अजिबात नाही. होऊ दे सरकारचा फायदो, साधी राणी उच्च विचारसरणी. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. दारू काय वाईट नाही आहे, औषध आहे, उपचार आहे, माहिती आहे. प्रियशी फसवता तिला टेन्शन येता, पी दारू, बायकोची कटकट, पी दारू, महागाई झाली पी दारू, नेते पक्ष बदलतात आम्हाला टेन्शन, पी दारू, माहिती आहे, झोप नाही येत पी दारू, हलत असली पी दारू. आणि म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काय बरा वाटत, थोडीशी काय बरा वाटता, माहिती आहे. परवा असं एक जण आलो, म्हणता पावसकर, म्हटलं काय रे, म्हणता दारू पिऊन खोकलो झालो आहे. खोकलो दारू पिऊन जायत काय? म्हटलं खोकलो दारू पिऊन जायत काय? अरे दारू पिऊन माझा घरदार गेला, तुला नाही गेला, बायको पण गेली, तुझं खोकलो काय 5 मिनिटात. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगतो बेवड्याक मान आहे. रस्ता जसं उभं होतोय, समोर एसटी आली, एसटी हात दाखवलं, एसटी एकट्यासाठी थांबली, माहिती आहे. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा एसटी थांबली, कंडक्टर एकट्यासाठी दरवाजा उघडल्यान, माहिती आहे. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, असं लटपटत होतोय, पडू नये ना म्हणून कॉलर धरला आणि सांभाळून हात घेतल्यान. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगता बेवड्याक मान आहे. एसटीत चाललंय, एसटी फुल, मी पण फुल. कसं बसं कसं पण पाठच्या बाकड्यावर गेलोय, पाठचा बाकडा फुल, मी शापच फुल. मी बसून जाणार, एवढी सगळी माणसं उठलीच नाही, एकट्यासाठी बसून गेलं नाही, माहिती आहे. आणि ती म्हणतात बेवड्याक मान नाही. सीटवर बसलोय, कोण नाही ना म्हणून सरळ झोपलोय. समोर आलो कंडक्टर, म्हणतात तिकाट तिकाट, मात वाटलाय तर टाकणं थांबला की काय.
म्हणून घातलंय खिशात हात आणि काढलंय तिथं तो गोलवून ठेवलं हातावर. राणेने कानाखाली मारला ना माझ्या, कधी पण काय सोडलंय नाही हा. घेतलंय मुटकोनी मारलंय नाकावर. आई शपथ सांगताय, माझ्या एकट्यासाठी काही पोलीस नाही माहिती आहे. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. पोलिसांनी लांबनाच पकडलं नाही आहे. म्हटलं नाही बेवडो आहे, काय कामातून नाही, एका मिनिटात सोडल्या नाही माहिती आहे. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. तो सांगता बेवड्याक मान नाही. तिकडे बाहेर आलं पोलिसांना असं लटपट होतोय. माझ्याबद्दल कुत्रा पण घाबरला, तर कुत्र्या कोणाच्या अंगावर पडांगी काय. आणि ते म्हणता बेवड्याक मान नाही. या गुपित सांगतोय, आमची पिणाऱ्यांची लग्न वेळच्या वेळी होतं आणि आमच्या बायका सुद्धा सुंदर असतात. बेवड्याक मान नाही. हा, पण म्हणता बेवड्याक मान नाही. माझी बायको माझ्यावर लय प्रेम करता, म्हणजे माझं काय पण काम त्यांनी सांगत नाही. तिका म्हटलं ना घराच्या बाहेर जाते काय घेऊन येऊ काय, ती पाया पडता, म्हणते काय घेऊन येऊ नका. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, पण म्हणता बेवड्याक मान नाही. मी सांगता बेवड्याक मान आहे. सरकारची अर्थ आमच्यावर घालता. हा इथं पण कार्यक्रम असू दे, आधी आमची सोय करतात, नंतर जेवणाची पंगत लावतात. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा? आमच्या घरात अजिबात चोरी होत नाही. का माहिती आहे? कारण सगळं ऑलरेडी ह्याच्यासाठी सगळं विकलेलं असता. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. अख्खा जग खोटं बोलात पण आम्ही खरंच बोलताव. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. पोलीस स्टेशनला बाहेर आलोय, त्यांची गाडी घेतली, झुम ठोकली, समोर यायचा प्रेत, माझी गाडी त्या प्रेताक ठोकली, प्रेत झाला आडवा. तर मी माझं मारू घालत माझा हात नाही लावायचो, तो पडलो तेव्हा बोलत नव्हता, विषय बोलता. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. माझी बायको म्हणते तुझं ह्यो दोस्त वाईट, ह्यो दोस्त वाईट. ती का म्हटलंय तुझ्या मैत्रिणी कधी वाईट म्हणते का? त्याला चांगलीच म्हणताय ना मी. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. ती म्हणता घरात ये, घरात ये, पोर बघा रडताय. म्हटलं काळजी करू नको, पोराक 2 मिनिटात चुप करतोय. पोरग्याक घेतलंय, पोरग्याक 2 मिनिटात चुप केलंय. कसा माहिती आहे? काढलंय क्वार्टर, दिलंय पोरा बुधभर, पोरगा शिलीप. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. धन्यवाद.
एकदम भारी वाटलं काका ऐकून. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं ही जी काकांची स्किट होती ती, ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा प्रश्न माझा काकांसाठी हा आहे, काका तुमची युट्यूबची जर्नी वगैरे कशी सुरू झाली?
ऍक्च्युली कसं झालंय, मी थोडासा लेखक वगैरे आहे, म्हणजे लेखन वगैरे करतो, काही नाटक दिग्दर्शन करतो.
हा.
मी स्वतः पंच असतो ढोल ढोल स्पर्धा, पालखी स्पर्धेचा.
हा.
म्हणजे असं सगळं करत असतो मी. सांस्कृतिक कला विभागाचा मी तालुका अध्यक्ष सुद्धा आहे.
ओके.
म्हणजे बरेच मला हे प्रकार मी असं करतो, म्हणजे मी आनंद घ्यायचा प्रकार करतो. म्हणजे सगळ्यांनी असंच करायचंय की गाढवासारखं मरत राहण्यापेक्षा आज स्वतःसाठी जगा पण, असं माझा हेतू हेतू.
हा. बरोबर.
आणि दुर्लक्ष शब्द लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीकडे जास्त हे करायचं नाही, भानगडी करत राहायचं नाही. मग त्याच्यामुळे आपल्या डोक्याला ताप होतो. म्हणजे डोक्याला ताप झाला की हृदयावर लोड होतो, हृदयावर आला की अटॅक करून फटॅक कसं जातो. <laughs> त्याच्यामुळे सगळ्यांनी आनंद घ्यायला शिकला पाहिजे. समाधानी झालात ना की 100% आनंद मिळणार. प्रत्येक समाधान ना, जसे देवाने दिलं आपल्याला ना स्वीकारायचं. आता ह्याला कसं देवाने ठेवलं नाही तो तसंच आहे ना, पण तो आनंद घेतोय ना, म्हणजे असा आनंद घ्यायला शिकला पाहिजे. समजलं ना? आता माझ्याकडे ह्या नाही त्या नाही, आणि मग त्या व्यापात तो आपण मरतो धरतो. पण तो ह्या माणसाचं मन बघून मी आज असं आणखीन जागणार 100%, कारण मी प्रफुल्ल होणार आणखी. म्हणून मी आता एवढं सुसार हे केलंय, काय काठी ठेवून गेलाय सगळा.
हा, म्हणजे मात पण आज कसं होप चालू आहे खरं आहे. अशी माणसं भेटली तर काय मग आता मग समजलं ना, जगणं म्हणजे कठीण नाही, सोपं आहे, समजलं ना. म्हणजे अशा माणसाकडे बघू शकता आला पाहिजे ना. तर मग एवढं एवढं जाऊ दे. त्यानंतर मी काय उपयोग आहे माझं एवढं बोलून, तर मला विषय ना. तर ह्या गोष्टी मी सांगतो सगळ्यांनी की दुर्लक्ष करा, शिका आणि आनंदाने जगा, समजलं ना. असा म्हणता मी आहे.
आणि काका आहेत ना, कविता सुद्धा करतात आणि प्लस ते वेगवेगळे त्यांचे शो पण करतात ना?
हो हो हो. आणि युट्यूबचा बोललास ना, तर युट्यूबचा मला काही कळत नाही, खरं सांगतो.
हा. हा.
म्हणजे मोबाईल घेतला ना तर, आणि आता तर मला एवढा त्रास होतोय, अरे हे कसे का लोक एडिट बिडिट करतात, चला एवढा वेळ देतात, म्हणजे खुल्याचे बाजार आहेत.
हा.
पण आता होतं कसं, लोकांच्या प्रेमापोटी आता तू कसा आला, लोक प्रेम मग त्यांच्यासाठी हे करावं लागतंय.
हा.
पण मला तुझ्यासारख्या एका माझ्या मित्राने मला हे युट्यूबचं चॅनल काढून दिलं, कारण माझे बरेच जणांनी व्हिडिओ नेले, ते व्हायरल झाले, त्याच्यावर त्यांनी पैसा कमवला असेल, तो नाही असं नाही.
हा. हा.
पण मी काय दुःखी नाही त्याच्यात. पण मी आता काय केलंय, आता माझ्याकडे खूप टॅलेंट आहे, म्हणजे देवाने दिलेलं, माझ्या वडिलांचा आशीर्वाद, रसिका प्रेक्षकांचे प्रेम, आणि मी उत्तम कर्म करतो, कारण मी करतो कष्ट, बोलतो स्पष्ट, त्याच्यामुळे मी लबाडी धंदा काही करत नाही कुठलाच. त्याच्यामुळे मी सहज जगतो आणि मनाला स्ट्रॉंग पण आहे माझ्या, की मला देव काही करणार नाही, त्याच्यामुळे मी बिनधास्त जगतो, समजलं ना. त्याच्यामुळे उद्या सुद्धा माझा एक ना प्रोग्राम असा होणार आहे की आगळा वेगळा होणार आहे बोटीवरती दिवसाचा.
हा.
हा, म्हणजे मी आधुनिक काळातला धृतराष्ट्र आणणार आहे पृथ्वीवरती, आणि तो कसा comedy करेल ना हे मी उद्या सादरीकरण करणार आहे. तो पण उद्या मी म्हणजे बरेच वर्ष तो त्याच्यावर मी पैसा कमावलाय, मी ऑर्केस्ट्रामधून काम करून, तर तो उद्या प्रोग्राम करणार आणि तो तुला मुद्दा मी शेअर करेनच. हो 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 नक्की, होय ना, हो नक्कीच, हो.
नक्की नक्की नक्की, मला खूप आवडेल. <laughs>